हाय, चला कालच्या व्लॉगमध्ये तशी मी नाइन्साफीच केली आहे थोडीशी, की शॉपिंग केलेली दाखवली, पण एक्झॅक्टली काय शॉपिंग केली आहे हेच नाही दाखवलं, कारण तुम्ही पाहिलं खरंच खूप टायर्ड झालो होतो आम्ही. आणि आहोंचं असं म्हणणं होतं की उद्या फ्रेश अगदी छान मूडमध्ये तू व्हिडिओ बनव प्लीज, आता मला झोपू दे. <laughs> कारण कसं आहे, मी घरीच असते, पण त्यांना लवकर उठून एक्सरसाइज करून सगळं आवरून पुन्हा ऑफिस गाठायचं असतं. बरं चला, आता जास्त वेळ वाया न घालवता मी खूप सारी शॉपिंग केली आहे आणि ती सारी मी तुम्हाला दाखवणार आहे. दाखवण्याचं रिझन हेच आहे की शो ऑफ करणार नाही, तर बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये मला काही गोष्टी मिळालेल्या आहेत ज्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, जेणेकरून तुमच्यापैकी कोणाला त्या वस्तूंची गरज असेल, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो, तुम्ही घ्याल, कारण खरंच बऱ्यापैकी मला डिस्काउंट मिळाला आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट की मी फायनली आहोंच्यासाठी रेबॅन घेतलेला आहे. आणि हो, आहोंचं धाडस होत नव्हतं, तर माझ्याकडून आहोंना बड्डे गिफ्ट, त्यांचा बड्डे आणि ॲनिव्हर्सरी जो येणाऱ्या महिन्यामध्ये आहे आणि त्याच्याचसाठी मी त्यांच्यासाठी हे गिफ्ट घेतलं आहे. आणि जसं की मी नेहमी म्हणते की मी घेतलं आहे पण पेमेंट त्यांनीच केलं आहे, तर आहोंनीच पेमेंट केलं आहे. पण हा जो काही हिशोब आहे ना तो मी कधीतरी मी तुम्हाला सांगणार आहे सगळा डिटेलमध्ये की आमचा कसा असतो हिशोब वगैरे. मी नेहमीच म्हणते की जे त्यांचं आहे तेही माझंच आहे, माझं आहे तेही माझंच आहे आणि खरंच तसं आहे. तर चला बघूया की एक्झॅक्टली कोणता गॉगल आहोंनी घेतला आहे. खरं तर हा मी शेवटी दाखवायला हवा होता का, पण नाही नाही असं काही नाही आहे. मला माहिती आहे, म-, माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणी अगदी शेवटपर्यंत सगळा व्हिडिओ पाहतात. तर हे बघा, घालूनच बघूया ना. रोज गोल्डमध्ये घेतलेला आहे आहोंनी हा, म्हणजे डोळे दिसत आहेत, वा. बरं, कामिनीची कॉमेंट आहे, जस्ट थोड्या वेळापूर्वी मी वाचली की ताई आयब्रोच्या इथे डोळ्याच्या इथे तुझा मेकअप <laughs> वेगळा दिसतोय, तर किती हुशार आहे यार तू, किती तुमचं ऑब्झर्वेशन असतं बारीक. तर हो, हा मेकअप वेगळा दिसतोय, कारण माझ्या जेव्हा आयब्रोज केलेल्या नसतात ना, वाढलेल्या असतात, तेव्हा मी यक्कू पिताजी, जी पूर्वी चंद्रकांता मालिका लागायची माहिती आहे, त्यामध्ये एक यक्कू पिताजी असायचा, त्याच्यासारख्या आयब्रोज होतात. <laughs> म्हणजेच खूप साऱ्या ना अशा स्प्रेड होतात इकडे तिकडे, अशा भलत्याच ठिकाणी केस येतात आणि त्या तसा टाईप झालेला आहे थोडक्यात माझा आत्ता. आणि त्याला मी ना हे केलं होतं, पेन्सिल फिरवली होती, मी एक नवीन प्रोडक्ट मागवले लॅक्मेचं आयब्रो फिलिंगसाठी, ते फिरवलं होतं आणि ते एकदम विचित्र झालं होतं. ते मलाही कळलं होतं, बट वेळ झाला होता, माझ्या हातात अजिबात वेळ नव्हता, मी तशीच पळाले होते, म्हटलं जाऊ दे आता काय, पण तुम्ही पकडलं ना, दिसलं ना तुला, <laughs> बरोबर आहे तुझं सगळं सगळं ते गंडलेलं होतं कालचं. बरं, गॉगल कसं आहे? बड्डे बॉयची चॉईस आहे ही. हं? त्यांना हा आवडला होता, कारण जो पहिला आहे तो पूर्ण ब्लॅकमध्ये आहे, त्यांना अशा शेडमध्ये हवा होता. हम्म. छानच दिसतोय तसा, है ना?
जेव्हा निसर्गात जाऊ, फोटो काढू, तेव्हा अजून छान दिसेल. तर हाऊ आहोंची सॉरी आहोंची हौस मी केलेली आहे. कसं असतं माहिती आहे, त्यांना खरंच डेअरिंग होत नव्हतं. काय क्वालिटी आहे माहिती आहे, छान आहे. बरं, याच्याबद्दल एक सांगायचं आहे, हाच गॉगल जेव्हा कुठे वाकडच्या फिनिक्सला आम्ही गेलो होतो तिथे त्यांनी हाच पसंत केला होता. तर तिथे हा बारा हजाराला होता, साडेबारा हजाराला होता. आणि हा आम्हाला चक्क काल जवळपास बऱ्यापैकी डिस्काउंट मिळाला आहे. कसं काय माहिती नाही, त्यांनी डिस्काउंट दिला आहे. मग कदाचित त्यावेळेला याच्यावरती डिस्काउंट चालू नसेल आणि आत्ता लकीली चालू झाला असेल तर माहिती नाही. नऊ हजार नऊशे समथिंगला काहीतरी मिळालं, म्हणजे दहा हजाराला पडलाय हा. छान ना, पण अडीच हजार वाचले ना त्या दिवशी घेतला नाही त्यामुळं. सेम सेम गॉगल. आणि हा त्यांनी याच्यासोबत एक लेटर येतं वॉरंटीचं, जरासाही काही ग्लासला याच्या काही झालं किंवा याच्या बाक फ्रेमच्या कलरला काही झालं तर आपण त्यांच्याकडे ऑनलाईन पण करू शकतो किंवा त्यांच्याकडे जाऊ पण शकतो. तर हा विथ वॉरंटी असा हा रेबॅनचा गॉगल, जे अगदी खूप दिवसांपासूनचं आहोंचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. चला मी पटपट दाखवते यार, खूपच. आठ हजार सॉरी नऊ हजार नऊशेला मिळालं आहे. दहा नाही आहे, नऊ हजार नऊशे, शंभर रुपये कमी आहे. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची शॉपिंग जी करणं गरजेचं होतं. अजून एक मी तुम्हाला म्हटलं की बाटा, बाटामध्ये ऑफर चालू आहेत. तर बाटामध्ये तिथे क्लिअरन्स चालू आहे आणि वेस्ट साईडला ती सॉरी वेस्ट एंडला तिथे कोणी आसपास जवळ राहत असतील, तुमच्या साईजचं तिथे मिळत असेल तर बघू शकता. आता मला वाटत नाही आहे की सगळ्यांनाच क्लिअरन्समधले घ्यायला आवडत असेल नसेल, बट मला आवडतं. आणि याचं मॅन्युफॅक्चरिंग इयर बघूया आपण, चोवीसच आहे, मे महिन्यातलं मॅन्युफॅक्चरिंग आहे. पस्तीसशे रुपयाचे शूज आहेत बाटाचे, जे मी सतराशे रुपयेमध्ये घेतलेले आहेत. तर आहे की नाही फायद्याची डील? आणि मी तुम्हाला घरातून जातानाच म्हटलं होतं की नाही की मी सेलमधूनच शॉपिंग करणार आहे. बघा, जसं आपण म्हणतो तसं होतं, कुठे ना कुठे सपोर्ट मिळतो युनिव्हर्सचा या युनिव्हर्सचा या कारण तसं बघा, हे बघा बाटा फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मला मिळालेत आणि लकीली माझी साईज अवेलेबल होती तिथे. एक खूप मोठी साईज होती आणि एक माझी साईज होती, परफेक्ट माझी. मला तीन नंबर लागतात आणि तीन सगळ्यात छोटा आहे I think, का त्याच्यापेक्षाही छोटा असतो माहीत नाही, बट ते जे देणारे होते ते बोलले मॅडम याच्यापेक्षा छोटं नसतं, आणि मला माझी परफेक्ट साईज आहे ही बाटा. याची ओरिजिनल प्राईस आहे चौतीसशे नव्याण्णव, म्हणजेच पस्तीसशे, मिळाला आहे सतराशेमध्ये. तर हा एक फायद्याचा सौदा झालेला आहे.
अजून काय दाखवायचं आहे मला तुम्हाला? तर H N M H N एमची quality तर तुम्हाला माहितीच आहे की काही वादच नाही. आणि तिथे आता तोही क्लिअरन्सच होता आणि मी क्लिअरन्समधूनच ही पॅन्ट उचलली आहे. ब्लॅक माझ्याकडे जीन्स वगैरे काहीच नाही आहे सध्या आणि त्यामध्ये माझी साईज होती आणि ब्लॅक कलरही होता. मग म्हटलं चला ही जीन्स घ्यावी. तर तिथे एक टेबल मांडलेला आहे एच एन एमच्या तिथे आणि सगळ्या अशा जीन्स टाकलेल्या आहेत. तर तिथे तीन शेड होते, तर त्यातला दोन शेडमध्ये माझा काही साईजच नव्हती ना, तर त्याही उचलले असते मी. ब्लॅक हवी होती आणि ब्लॅक मिळाली. तर एच एन एममधून ही ब्लॅक जीन्स घेतली आहे. बरं, ही अँकल लेंथ आहे, केपरी टाईप आहे, बट एकदमच अशी वरती नाही आहे, थोडंसंच खाली राहते, फक्त एवढूसा पाय राहतोय. तर ही कितीमध्ये मिळाली असेल मिळाली असेल मला? तर हिची ओरिजिनल प्राईस आहे चौदाशे नव्याण्णव, म्हणजे पंधराशेची जीन्स फक्त पाचशे रुपयेमध्ये. आणि आता या जीन्सवर घालायला म्हणून तिथे असंच याच्यावरती पण सेल होता. पाचशे रुपयेचा टॉप आहे हा, I think पाचशे का सहाशे, हां पाचशेचा आहे, जो मला फक्त तीनशे रुपयेमध्ये मिळालेला आहे. आणि व्हाईट कधीही छानच दिसतं, हो की नाही? आणि या ब्लॅकवर तर ती हा व्हाईट खूपच सुंदर दिसतोय. आता मी हे घाल काढ करताना काल माझं इथे फाउंडेशन लागले. मला आहो म्हणत होते, अगं तू त्यांचे प्रोडक्ट खराब करतीयस, तुझा मेकअप शर्ट खराब करतोय. तर मीच नाही, बऱ्याच लेडीज हे करतात, ज्यांनी ज्यांनी फाउंडेशन लावलेलं असतं ते निघून यायला लागतंच व्हाईटला. याचा गळा ॲक्च्युली छोटा आहे ना, हा घातल्यावर खूप छान दिसतोय. तर हे मी प्रवासात घालू शकते म्हणून मी हे घेतलं आणि याला खूप सारी ऑफर होती, तुम्ही पाहिलंच. आणि एच एन एमच्या इयरिंग्स तुम्हाला माहिती असतील की वेस्टर्नवरती घालायच्या ज्या काही तिथे इयरिंग्ज असतात त्या खूप कॉस्टली असतात. मी नेहमी बघायची आणि यायची, कधीच मी डेअरिंग नाही केलं ते घ्यायचं. आणि मी तुम्हाला म्हटलंही होतं की मी एफ सी रोडला जाऊन चेक करणार आहे, पण तिथे चक्क या वेळेला मला ऑफर दिसली. लास्ट टाईम जेव्हा माझी बहीण आली होती तिच्यासोबत पण मी त्याच मॉलमध्ये गेले होते. मी एक शॉर्ट व्हिडिओ त्याचा शेअर केला होता, तर तेव्हा बिलकुल ऑफर नव्हती. यावेळेला मात्र मला ऑफर मिळाली. तर सातशे एकोणपन्नास म्हणजे साडेसातशेच्या या इयरिंग्ज आहेत ओरिजिनल प्राईस. आणि तुम्ही इथं बघू शकता की त्यांनी काही इयरिंग्जला असे रेड टॅग लावले होते सेलवाले. तर हे दोनशे नव्याण्णव म्हणजे तीनशे रुपयाला मला या इयरिंग्ज मिळालेत, ज्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि हे लाईट वेट आहेत. वेस्टर्नवरती कायमसाठी झालं मला. आणि फरक असतो बरं का, की आपण एफ सी रोडवरती जे घेतो किंवा मिशोवरती घेतो त्याची क्वालिटी आणि एच एन एमची क्वालिटी फरक आहे. तर या तीनशेमध्ये मिळाल्या साडेसातशेच्या. बघा हां, सगळंच मी सेलमधनं घेऊन आली आहे. आणि मी ते घेते तोपर्यंत सातशे नव्याण्णवच्या या इयरिंग्ज आहेत, सातशे नव्याण्णवच्या. आहो उचलून घेऊन आलेत, त्यांना माहिती होतं ना की हे ही सेलमधली घेणार म्हणून. तर आठशेच्या या तीनशेमध्ये मिळालेत आणि खूपच सुंदर आहेत या सुद्धा.
हे बघा, एक सिल्वर आहेत आणि एक या गोल्ड आहेत. आणि ना मुळात याचं मटेरियल खूप सुंदर आहे असं मला असं वाटतं, ब्रास वगैरे आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे आणि हेवी आहे. हे स्क्रू टाईप आहेत, अगदी नटबोल्ट टाईप. आता हे कसं दिसणार आहे, मी काही घातलेलं नाही आहे, पण छानच दिसेल वेस्टर्नवरती, ज्याची मला गरज होती. तर अजून एक एच एन एमचे, मी एच एन एमचे पहिल्यांदा दाखवते. रेबॅन दाखवला आणि त्यानंतर बाटाचा एक शूज आणि या ही सारी एच एन एमची शॉपिंग. हा बघा टॉप, हा क्रॉप टॉप आहे आणि इतका स्मूथ कपडा आहे ना याचा, असा कपडाच मी यापूर्वी पाहिला नाही यार, खरंच सही आहे. सातशे नव्याण्णव एच एन एमचाच आहे हा. सेलमध्ये डायरेक्ट एच एन एमच्या जर का तुम्ही साईटवरून घेत असाल तर तुम्हाला हा पाचशे रुपयेलाच मिळेल, जर का तुमच्या एरियामध्ये एच एन एम देत असेल डिलिव्हरी तर. आता आमच्या या मोशी एरियामध्ये आमच्या पिनकोडला एच एन एम डिलिव्हरी देत नाही आहे आणि त्यांचं असं आहे की I think पंधराशे रुपयाची शॉपिंग आहे बहुतेक, मिनिमम पंधराशे की बाराशे काहीतरी तेवढी हवी, अदरवाईज दीडशे रुपये शिपिंग चार्जेसही लागतात. तर मी हा विचार केला की दीडशे रुपये याला शिपिंग चार्जेस देऊन मी एच एन एमच्या साईटवरून मागवायचं आणि ते येत नाही आहे माझ्या इथे. मग मिंत्रावरती अवेलेबल आहे एच एन एम, तर तिथे हा ओरिजिनल प्राईजलाच आहे, तिथे मात्र ऑफर नाही आहे. तर मला हा आठशे रुपयाला मिळाला आहे, बट मला हा हवाच होता कारण याच्या रिव्ह्यू पण खूप सुंदर आहेत आणि हा खरंच खूप छान आला आहे. खूपच छान क्रीम कलरचा आहे आणि कपडा खरंच खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप स्मूथ असं आहे. आता काय सांगू मी तुम्हाला, याच्या हा मी कशासाठी घेतला आहे, मी ना एक छानसा लुक तयार करणार आहे याच्यावरती. मी सगळं असा डोक्यात विचार करून ठेवला आहे, तर तो तुम्हाला नंतर बघायला मिळेलच. आणि मी जेव्हा जाणार आहे ना फिरायला तेव्हाच मी हा लुक करणार आहे, नक्कीच दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही पाहणार आहात व्हिडिओ, दिसेलच तुम्हाला. चला, एच एन एमची शॉपिंग तर झाली, हां सध्या तरी झाली आहे सगळी. नाही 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 sorry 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 H N एमवरून मी गॉगल ऑर्डर केलेत. बरं, हे गॉगलसुद्धा खूप साऱ्या डिस्काउंटमध्ये मी घेतलेत. याच्यासाठी मी काय जुगाड केलं होतं माहिती आहे, तर माझ्या इथे अवेलेबल नाही आहे डिलिव्हरी, म्हणून मग मी एम I D सीतला pin code टाकला आमच्या एका कंपनीचा आणि तिथे घेतलं त्याने की डिलिव्हरी मिळतीये. पण काय झालं होतं, हे सारे हे तीन गॉगल आहेत एच एन एमचे, हे मी अगोदर ऑर्डर केले होते. त्यावेळेला हा टॉप आणि जो काही मी विचार केलेला लुक आहे तो माझ्या काही डोक्यात नव्हता, हा मला नंतर सुचला, नाहीतर मी हे एकसाथ ऑर्डर केलं असतं आणि इथे माझे तीनशे रुपये वाचले असते. पण ठीक आहे, it's okay, काही नाही. हा नंतर केलेला ऑर्डर आहे मी, त्यामुळे तिथे मला एक्स्ट्रा द्यावे लागलेत. आणि पुन्हा कंपनीच्या ह्याच्यावरती ऑर्डर करा आणि पुन्हा मैत्रिणीला त्रास द्या म्हणून म्हटलं नको. ती बिचारी हे घेऊन मला द्यायला आली होती घरी. चला, एच एन एमचे गॉगल दाखवते मी वन बाय वन. यापैकी ना सगळेचे सगळे तिन्हीचे तिन्ही मला खूप साऱ्या डिस्काउंटमध्ये मिळालेत बरे का, अगदी पन्नास टक्केच्या डिस्काउंटमध्ये. तर एकालाच मात्र अशी, हे बघा, हे सगळे असे पॅक होऊन आलेत, वन टू आणि थ्री कागदामध्ये. आणि एकाच गॉगलला जो दोन हजार रुपयाचा आहे आणि मला तो हजार रुपयेमध्ये मिळाला आहे, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट, त्याला फक्त ही अशी एक बॅग मिळाली आहे.
तर तोच पहिल्यांदा घालून दाखवते. हा त्यातल्या त्यात महागडा आहे, म्हणजेच दोन हजार रुपयाचा आहे, जो हजार रुपयाला मिळाला आहे. पोलराइज्ड लेन्सेस कसा वाटतोय सांगा नक्की, मला आवडला. <laughs> तर हा एक गॉगल आहे. एच अँड एमच्या प्रोडक्ट्सना क्वालिटी आहे. हे असं असतं बघा, म्हणजे काही लोकांना ब्रँडेड वापरायची सवय असते. आहोंनी एकच घेतला ब्रँडेड, मी मात्र एकवीसशे बावीसशे हां बावीसशे रुपयेमध्ये तीन घेतलेत. <laughs> आणि तेही अशा रस्त्यावरचे वगैरे नाही आहेत, एच अँड एमचे घेतलेत. मग काय हरकत आहे सांगा. आणि शायनिंग मारायला पुरेसे आहेत हे, हो की नाही? ट्रिपमध्ये रोज वेगळा. आणि आहोंचा तर मी वापरूच शकते, तोही पुन्हा आलाच ना माझ्यासाठी. ऑलरेडी माझ्याकडे एक ब्रँडेड पण आहे तो, म्हणजे बर बरेच गॉगल झाले मला, सहा गॉगल झाले आता मला आहोंचा पकडून. तर एक हा एक आहे जो कॅट आयवाला आहे आणि हा मला खूपच कमी किमतीत मिळाला आहे, बाराशेचा आहे, जो मला पाचशे रुपयेमध्ये मिळाला आहे. म्हणजे बघा तुम्ही, पन्नास टक्केपेक्षा पण जास्त. वाव, हा आहोंना आवडला नव्हता, म्हणजे हा नको घेऊ म्हटलं, नाही मला आवडलाय मी घेणार. छान दिसतोय हा, बघा. हा आता या ड्रेसवरती असा दिसतोय, बट नंतर मी जेव्हा दाखवेन तेव्हा बघा कसा दिसतोय. थांबा, छान दिसतोय ना प्रितेश? कसा दिसतोय गॉगल?
सुंदर.
सुंदर. हा दुसरा माझा एच अँड एमचा गॉगल, जो खरंच क्वालिटीनं अतिशय उत्तम आलेला आहे. चला आता तिसरा दाखवते. तिसरा सगळ्यात स्वस्त आहे, पण हा सुंदर आहे. हा पण सातशे रुपयाचा आहे हा, आणि हा सातशेलाच I think मिळाला आहे मला. बहुतेक याला डिस्काउंट नाही मिळालेला, कारण हा नवीन मधला आहे, न्यू मधला आहे हा. वाव, तुम्हाला कोणता आवडला यामधला नक्की सांगा हा मला. छान आहे ना? तर मॉल फिरून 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 शेवटी मी अशी ऑनलाईन ही शॉपिंग केलेली आहे. आणि हे गॉगल मी डायरेक्ट एच अँड एमच्या वेबसाईटवरून ऑर्डर केलेले आहेत. हे कंपनीमध्ये रिसीव्ह झाले आणि कंपनीमधून मला माझी मैत्रीण द्यायला आली होती. मग पुन्हा तिला त्रास नको नंतर म्हणून मग मी या शर्टाचा उद्योग तीनशे रुपये लॉस करून केलेला आहे. जर का समजा मी कंपनीच्या ॲड्रेसवर जरी हा मागवायचं म्हटलं ना, तरी पण तिथे काय होतं की दीडशे रुपये पुन्हा शिपिंग लागत होते, म्हणजे उरले किती फक्त दीडशे. मग त्या दीडशेसाठी मला एक्स्ट्राच अजून काहीतरी खरेदी करायचं होतं, जे मला करायचंच नव्हतं, कारण आता सगळं माझं घेऊन झालेलं होतं हे एच एन एमचं. मग मग विचार केला मी, नको जाऊ देत हे तीनशे रुपये, या तीनशेसाठी पुन्हा अजून एक्स्ट्राची शॉपिंग नको आणि पुन्हा तिला त्रासही नको.
तर अजिओ मी मागच्या जेव्हा ब्लॉगमधून दाखवलं होतं की आम्ही काही कॅप खरेदी करायचा विचार करतोय आणि ब्रँडेड कॅप खूपच महाग होत्या मॉलमध्ये त्या फिनिक्समध्ये वाकडच्या, ज्या तीन हजार चार हजार अशा होत्या. मग शेवटी मी घरी येऊन ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे मी आणि आहोंनी मिळून. तर त्यातल्या दोन कॅप रिसीव्ह झाले. टोटल मी तीन कॅप ऑर्डर केले, त्यातल्या दोन रिसीव्ह झालेल्या आहेत. एकोणीसशे रुपये, अठराशे नव्याण्णव, एकोणीसशे रुपयाची ही कॅप आहे. निघायचं आहे दागिने बघायला, कल्पना बोलावतीये. तर ही प्युमाची कॅप आहे, एकोणीसशे रुपयाची कॅप आहे ही. अजिओवरून शॉपिंग केली आहे आणि ही पडली आहे कितीला? ओ my God, आता हे कुठे बघू मी? हां, एकोणीसशेची आहे ही, पडली आम्हाला अकराशे चव्वेचाळीस रुपयाला. बरं झालं ना ते मॉलमध्ये नाही घेतली. तिघांच्यासाठी तीन ऑर्डर केलेले आहेत. ही प्युमाची आहे बरं का, हे बघा ओरिजिनल लोगो दिसतोय आणि कपडा पण खूप सुंदर आहे, खूपच क्वालिटी आहे अगदी. इथे ॲडजस्टमेंट अशी आहे आणि आहोंना ते एल्क्रो काय बोलतो त्याला, असं चिटकवायचं असतं ना, ते नको असतं, तर याला नाही आहे, प्रॉपर बघून घेतले. आणि आत्ताच एक जस्ट थोड्या वेळापूर्वी एक रिसीव्ह झाली आहे, जी ओपन नाही केलेली, लगेच ओपन करते मी. व्हाईटवाली आली आहे. ओके, ही पण प्युमाचीच आहे. हो, अजिओवरूनच ऑर्डर केली, ही पण प्युमाचीच आहे आणि ही अकराशे रुपयाला, एक हजार चौऱ्याऐंशीला मिळाली आहे. बघा हा, मी प्राईससुद्धा सांगते म्हणजे जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी जर का घ्यायचं असेल तर. वाव, याची पण क्वालिटी खूपच सुंदर आली आहे. आणि याची ओरिजिनल प्राईस किती आहे? अठराशे, सतराशे नव्याण्णव. आता याला सुद्धा पाठीमागे सेम टू सेम ॲडजस्टमेंट आहे बेल्टची. हा हा हा, छान दिसते. <laughs> याचा लोगो बघा वेगळा आहे, छान आहे ना. मला हे समोरचं हे आहे ना, हे असं मोठं असणारं हवं होतं, म्हणून म्हटलं होतं की ब्रँडचाच घेऊया कॅप. याचा असा गो हे बघा, ओरिजिनल आहेत. अजिओवरूनची ही शॉपिंग आहे. तर चला, ही स इतकी सारी शॉपिंग आहे, खूप सारा वेळ घेतला आहे मी आणि आता हे ठेवते आणि निघतीये. तुम्हाला दाखवते की मोत्याचे दागिने कशी बनवते ती, नाही कशी बनवते ही प्रोसेस नाही बघणार आहे आपण, कसे आहेत ते दागिने आणि काय प्राईज आहे त्यांची. चलो.